मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे प्रस्ताव भरण्यासाठी लाभार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सिरसवाडी तालुका जालना येथे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे प्रस्ताव भरण्यासाठी लाभार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. यावेळी डॉक्टर अग्रवाल, केतकी मॅडम, आरोग्य सेवक श्री बनकर, दरेगावच्या दरेगाव उपकेंद्राच्या श्रीमती कदम आदींनी प्रस्तावाची तपासणी केली. गावातील सुमारे साठ प्रस्ताव छाननी करून मंजुरीसाठी वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आले. या कार्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नारायणराव ढगे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा कालिंदाताई ढगे, युवा सेनेचे तालुका सचिव रवींद्र ढगे, सरपंच सुमित्रा रवींद्र ढगे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका सचिव वंदना संघपाल होळकर, अंगणवाडी मदतनीस हिराबाई ढगे, पार्वताबाई सातभाये, आशा कावेरी वाहुळकर, रेणुका वाहुळकर, ग्रामपंचायत कर्मचारी भागवत कोकणे, कैलास ढगे व नंदू ढगे, बंडू हिवाळे आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान, शिवसेनेचे उपनेते अर्जुन खोतकर यांनी लाभार्थ्यांशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला.
जय महाराष्ट्र. मी वंदना संघपाल वाहुळकर, शिवसेना तालुका सचिव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, शिवसेनेचे उपनेते अर्जुनभाऊ खोतकर, युवा सेनेचे सचिव अभिमन्यूदादा खोतकर, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष कालिंदाताई ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिरसवाडी गावातील सरपंच रविभाऊ ढगे यांच्या सहकार्यानं आज गावामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे ऐंशी फॉर्म भरण्यात आले. यामध्ये लाभार्थ्यांना चष्मा, वॉकर, कानाची मशीन आदींची आदी साहित्य खरेदी करण्यासाठी थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये रक्कम शासनाच्या वतीने जमा होणार आहे. यापूर्वीही गावा शिरसवाडी गावामध्ये लाडक्या बहीण योजने योजनेचे फायदे बहुतांश महिलांना मिळाले आहे.